सुख या विषयावर आपण संवाद साधणार आहोत. मित्रांनो, सुख म्हणजे नेमकं काय असतं यावर बरेच जण चर्चा करत असतात, पण सुख म्हणजे काय, नेमकं काय असतं? तर साधं सोपं सुख असतं का? तर त्यावरच आपण संवाद साधणार आहोत. तर सोपे जे जे ते ते सुख. सुख काय असतं नेमकं? जे काय सोपं असेल आपल्या दृष्टीने, आपल्यासाठी जे काय सोपं असतं तेच आपलं सुख असतं. सकळा सोपे सहज जीवनी, आपणापुरते सुख म्हणून. सहज आणि सोपं जे काही आपल्या आयुष्यामध्ये असतं किंवा दिनचर्येमध्ये जे काही सोपं असतं, जे आपल्या दृष्टीने, ते ते सुख आपण मानत असतो, मानायला पाहिजे. अंतरी सावध चित्त एकाग्री, जीवना संधी मिळवून राही. अंतरी सावध जो आहे आणि ज्याचं चित्त एकाग्र करण्याची ज्याच्यात क्षमता आहे, असा जर व्यक्ती असेल तर जीवना संधी मिळून राही, तर त्याला जीवनामध्ये अनेक प्रकारच्या संधी उपलब्ध होतात, त्यातून सुखाची निर्मिती होत असते. मग अंतरी सावध ती व्यक्ती पाहिजे आणि चित्त एकाग्र होण्याची त्याची क्षमता तीव्र पाहिजे. जर ते असेल तर जीवन आपाप निसर्ग त्याला प्रगतीच्या संधी उपलब्ध करून देतो आणि त्यातून सुखाची निर्मिती होत असते. सुख म्हणून काय ते वेगळे, आपल्या सोयीचे सुख तेथेची. सुख म्हणून नेमकं वेगळं असं काही नसतं. जे सोपं आपल्या दृष्टीने असतं तेच आपल्याला सुख असतं. आपल्याला जे सोपं वाटतं त्यातच आपल्याला सुख मिळत असतं. सुखाचे मुख जो राहे अंतर्मुखी, निर्मित तेथून सुख सर्व स्थळी. जे जे सोपं असतं त्या त्यात सुख असतं असं जरी आपण म्हटलं तर सुखाची निर्मिती कुठून होते? सुखाचे मुख कोणते? सुख कुठून येतं? तर सुखाचे मुख ते अंतर्मुखी. जेव्हा व्यक्ती अंतर्मुख असते तिथून सुखेची निर्मिती होत असते आणि मग सर्वत्र सुख मिळतं. म्हणजे सुख हे अंतरातून निर्माण होतं. आतून जर व्यक्ती आनंदी असेल, सुखी असेल तर बाह्य परिस्थिती कशीही असली तरी व्यक्ती सुखी आणि समाधानी असते. त्या व्यक्तीला साधन सुखामध्ये न रमता ती अंतरातून सुखी असल्याने बाह्य परिस्थिती त्याच्या विपरीत जरी असली तरी ती व्यक्ती त्या परिस्थितीत सुखी राहते, असते, दिसते. म्हणून सुखाचे मुख अंतरातून आहे.
सुख म्हणजे नाही ते वेगळे, सोयीचे जे तिथे वसे. सुख म्हणजे वेगळं असं काही नाही, जे आपल्या सोयीचं असतं तिथे सुख असतं. जर सोयी सुविधा उपलब्ध असेल तर व्यक्ती म्हणते वा सुख आहे. कारण जे जे सोपं आणि जे जे सोयीचं आहे ना तिथे सुख असतं, एवढं लक्षात घेतलं पाहिजे. अशा प्रकारे सुख असं फार वेगळी गोष्ट नाही आहे. जे सोपं आहे तिथे सुख आहे, जे सोयीचं आहे तिथे सुख आहे. आणि जे अंतरातून निर्मित होतं ते सुख साधनांवर परिस्थितीवर अवलंबून नसतं, हे पण लक्षात घेण्यासारखं आहे. कारण जो अंतरातून आनंदी आहे त्याची बाह्य परिस्थिती कशी असली तरी तो त्या परिस्थितीत कायम आनंदीच राहतो. अशा प्रकारे सुख काय असतं, तर जे जे सोपं, जे जे सोयीचं तिथे सुख असतं. अशा प्रकारे हा सोपे जे जे तेथे सुख याविषयी आपण संवाद साधला. आपण जर यूट्यूबच्या माध्यमातून बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.